या ठिकाणच्या सिल्क साड्यांच्या रेट अगदी सरप्राईज करण्यासारखे आहेत. अतिशय सुंदर सिल्क साड्या तुम्हाला मार्केटपेक्षा 30 ते 40% कमी रेटमध्ये या ठिकाणी खरेदी करता येणार आहेत, कारण आपण डायरेक्ट वीवर्सकडून खरेदी करणार आहोत. फ्रेंड्स, या ठिकाणी फक्त साड्याच नाही तर या ठिकाणी अशा प्रकारचे कॉटन रेडीमेड ब्लाऊज आहेत, ड्रेसेस आहेत, कॉर्ड सेट्स आहेत. खूप साऱ्या व्हरायटी तुम्हाला या एक्झिबिशनमध्ये पाहता येणार आहेत आणि खरेदी करता येणार आहेत. फ्रेंड्स, आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे इंडियन सिल्क गॅलरी एक्सपो या एक्झिबिशनमध्ये, ज्या ठिकाणी तुम्हाला भारतातल्या 14 राज्यांमधल्या राष्ट्रीय पुरस्कार मिळालेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या सिल्क साड्यांचं कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. अतिशय सुंदर आणि मार्केटपेक्षा 30 ते 40% कमी रेटमध्ये सिल्क साड्या खरेदी करता येणार आहेत. खूप सुंदर सुंदर सिल्क साड्यांचं कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सो आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि साड्या एक्सप्लोअर करूया.
इंडियन सिल्क गॅलरी चं हे प्रदर्शन दरवर्षीप्रमाणे पुण्यामध्ये आलेलं आहे. श्रीनिवासजी राव यांच्या माध्यमातून आयोजित केलेलं हे प्रदर्शन फॅब्रिकमधल्या वेगवेगळ्या व्हरायटीज, एम्ब्रॉयडरीच्या वेगवेगळ्या व्हरायटीज आणि साधारणपणे 25 स्टेट्समधले 65 स्टॉल्स या ठिकाणी आहेत. तर मी आवाहन करीन पुणेकरांना की नक्की सिद्धी बँक्वेट इथे आपण व्हिजिट करा. मी आजच व्हिजिट केली, अतिशय सुंदर असं हे एक्झिबिशन आहे आणि वेगळ्या स्टेट्समधले नवीन नवीन प्रकारचं सिल्क आणि वेगवेगळ्या आर्टिझन्स, म्हणजे प्रत्येक स्टेटमध्ये वेगळं काहीतरी व्हरायटी असते, त्यांची स्पेशालिटी असते. तर अशी व्हरायटी तुम्हाला एकाच रूफखाली बघायला मिळणार आहे.
तुमचं सगळ्यात आवडीचं सिल्क कोणतं आहे?
<laughs> मला जास्ती कॉटन आवडतं, पण तरी साऊथची जी सिल्क आहेत ती नक्कीच भुरळ घालतात.
अच्छा, हाँ. नमस्ते मैडम.
नमस्ते, कैसे हैं?
बहुत अच्छा, आप कैसे हो?
हम एकदम बढ़िया।
अच्छा, आप
आपके शहर में आ गए तो और भी खुशी हो गए।
बहुत बढ़िया, welcome. तो क्या Variety लेके आए हो हमारे शहर में?
Yes, thank you. देखिए, हम तो 7 साल से यहाँ आ रहे हैं, तो आप लोग को मालूम ही है हमारी खूबियाँ है jamdani पे, सिल्क jamdani.
जी जी, हाँ,
तो ये सब तो हम लोग जानते हैं, बहुत पसंद करते हैं फाइबर को।
Right,
They do not favour polyester, that's why we are maintaining.
Right. और क्या स्टार्टिंग रेंज स्टार्ट होता है अपना?
Okay, हमारा स्टार्टिंग रेंज लगभग 6.5-7 कांथा स्टिच।
अच्छा,
सब
ये तो नाम से ही चलता है.
नाम से चलता है, अभी चलेगा काम से, क्योंकि इतना सुंदर काम, पूरा हैंडवर्क.
<laughs> जी. वाओ, क्या बात है. ये पूरा हैंडवर्क है. क्या बात है.
ये साड़ी बनाने में तो 9 to 10 months लगा, क्योंकि this saree is all over, all over the saree.
wow, खूपच सुंदर, खूप सुंदर. तुम्ही बघू शकताय पूर्ण साडीवर खरंच खूप छान आहे.
खूपच छान है. हाँ,
फॅब्रिक तर ब्रिदेबल आहे, छान आहे आणि ऑल ओव्हर साडीवर पूर्ण हँडवर्क केलेला आहे, काथा वर्क.
एंड सिल्क मार्क तो है ही उसके साथ.
राईट, सिल्क मार्क आहे. इथे बघू शकताय आपल्या महाराष्ट्रीयन पैठणीपासून इन्स्पिरेशन घेऊन यांनी खूप सुंदर अशी काथा वर्कची साडी घेऊन आलेली आहेत आणि ते आपल्या पुण्यामध्ये सध्या अवेलेबल आहे. सिल्क मार्क आहे आणि तुम्हाला एकदम प्युअर handloom साड्या खरेदी करायच्या असतील तर नक्कीच या एक्झिबिशनला भेट द्या. पूर्ण 5 दिवस पुण्यामध्ये हे एक्झिबिशन सिद्धी बँकेट हॉलमध्ये सुरू असणार आहे. फ्रेंड्स, या ठिकाणी भारतातल्या 14 वेगवेगळ्या राज्यातून या ठिकाणी विवर्स आलेले आहेत. खूप वेगवेगळे स्टॉल तुम्हाला या ठिकाणी मी दाखवणार आहे. इथे एक स्टॉल आहे, खूप छान साड्या मला बघायला मिळतात. नमस्ते. आणि आता आपण जो स्टॉल एक्सप्लोअर करणार आहोत त्या स्टॉलला राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे. तर नमस्ते दादा, स्वागत है आपका महाराष्ट्र में.
नमस्ते मैम. नमस्ते मैम, thank you ma'am.
कहाँ से हो आप?
हम प्रॉपर बनारस से हैं, पीली कोठी वीवर से मैन्युफैक्चरिंग है.
जी हाँ, Okay.
My brother is national awardee. Exclusive चीज़ मिलेगा, जैसे बनारस की एक साड़ी है, मलबेरी मटका है, और ये, हाँ, ये 95,000 की है.
वाव, मलबेरी मटका 95,000. खूपच सुंदर, एक्सक्लुझिव्ह आहे.
पूरा, हाँ, पूरा एक एक ये इंटरलॉकिंग है. और ये बनारस मलबेरी कतान साटन है, ये 45,000 की है.
45,000, pure silk.
हाँ, ये pure pure only for original, not artificial ma'am. Okay, full interlocking, this back side green, this front royal blue.
Pure zari है ये. Okay.
This is
इसके बारे में बताओ थोड़ा सा, देखने दो जरा.
wow, पदर.
ये स्कैलप के नाम से जानी जाती है. ये बहुत मास्टरपीस है और इसमें 3 जरी का काम किया जाता है. इसकी क्लास देखती है, इससे काम होता है पूरा.
ओके ओके, खूप सुंदर तुम्ही बघू शकताय.
इसमें एक ये है, फिर बनारस की जो मुगल आर्ट है, जामावार तंछोई, तंछोई, हाँ, तंछोई जामावार.
मुघल आर्ट. वाव, खूपच सुंदर पीस आहे, मास्टर पीस आहे.
ये बनारस की तंछोई, हाँ मास्टर, जो तन को छू जाए इसी को बोला जाता है तंछोई जामावार.
अच्छा, राईट.
ये तो पूरा इंटरलॉक होता है और एक में 3 कलर वीव करके टर्निंग करके, हाँ पूरा वीव है, हाँ पूरा वीविंग है.
ये पूरा विविंग आहे, विविंग आहे. तुम्ही बघू शकताय बॅक साईडला.
इस बैक साइड, हाँ
हां, खूपच सुंदर.
ये 35,000 की है.
ओके, एकदम सुंदर, लाईट वेट आणि अतिशय सुंदर असा पॅटर्न आहे. और इसका प्राइसिंग क्या स्टार्ट है अपने पास?
35,000 का मैम, इसमें ओरिजिनल.
35,000. तर बघू शकताय खूप सुंदर अशा बनारसी सिल्कमध्ये वेगवेगळे पॅटर्न आहेत. तुम्हाला 35,000 पासून तुम्हाला लाखांच्या रेंजमध्ये या ठिकाणी साड्या मिळणार आहेत. आणि फ्रेंड्स, या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकताय या साडीच्या पॅटर्नमध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स, वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहेत. खूप सुंदर असा हा ट्रेडिशनल पॅटर्न आहे, pure silk मध्ये आहे आणि मार्केटपेक्षा 30 ते 40% कमी रेटमध्ये तुम्हाला या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. त्याचं कारण असं आहे की डायरेक्ट विवर्स करून तुम्हाला या ठिकाणी साड्या खरेदी करता येणार आहेत.
तर फ्रेंड्स, आता आपण gadwal silk साड्यांचा स्टॉल एक्सप्लोअर करणार आहोत. या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकता, अतिशय सुंदर pure silk गडवाल साड्या आहेत. क्या स्टार्टिंग रेंज है भैया?
जी, ये 10,500 से शुरू होता है और it will go across 70-80 thousand.
ओके, 80,000 तक है. कुछ वैरायटी दिखाओ ना हमारी ऑडियंस को.
आप हाँ, ये अपना वो रिचेस्ट वीविंग कल्चर है जो साउथ इंडिया के Gadwal, we say it pride of South India.
Right,
तो यहाँ पर जो होता है, इसका जो ताना बाना जो भी होता है, pure silk we use mulberry.
okay
और हमारे जो प्रोड्यूसर कंपनी है, ये गवर्नमेंट ऑफ इंडिया के मिनिस्ट्री ऑफ टेक्सटाइल से रिकग्नाइज्ड है।
okay
And we have all handloom mark and silk mark with us.
okay. Handloom mark, silk mark असलेल्या gadwal silk साड्या आहेत.
Pure आपको मिलेंगे।
ओके
और वेरी रिसेंटली हमने एक नया डिज़ाइन बनाया था, मोनो मोनो कलर्स बोलते हैं इसको।
ओके.
ये गदवाल में बहुत अलग है।
वाव.
जो करंटली हैदराबाद में जो मिस वर्ल्ड कंटेस्ट हुआ था, वो 70 देशों के कंटेस्टेंट्स को ये पहनाए थे इसका, और पूरा handloom है।
क्या बात है. पूरा handloom आहे. खूप सुंदर, एकदम प्युअर जरीमध्ये, लाईट वेट आणि ऑल ओव्हर अशा बुट्ट्या बघायला मिळतील. भरजरी पदर आहे. कलर कॉम्बिनेशन वगैरे याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील.
और इसमें हम एक ऑर्गेनिक वीविंग भी किया है, यानी इसमें आपको कोई भी फॉरेन यार्न नहीं मिलेगा।
ओके, खूप सुंदर.
जितना भी काम होगा ये रेशम की धागे से ही वगैरह नहीं होगा जी।
टेम्पल बॉर्डर आणि पूर्ण रेशमचं हे बुट्ट्या दिला बघायला मिळतील तुम्हाला ऑल ओव्हर साडीवर. हा पदर असणार आहे. खूप सुंदर पॅटर्न आहे, एकदम लेटेस्ट कलेक्शन आहे और ये पूरा फेस्टिवल के लिए लॉन्च किया डिजाइन है.
ये पूरा फेस्टिवल के लॉन्च किया डिज़ाइन है। अभी हमारा डिज़ाइन बहुत एक्सेप्टेड हुआ है और हमें भारत सरकार इटली भी भेज रहा है तो मिलान फैशन फेस्टिवल में।
ओके ओके.
तो ऐसे जो नया नया कलर हम बना के उधर भी लेके जाए। तो ये पूरा नया डिज़ाइन की पैटर्न है सिल्वर फिनिशिंग में। ये इसको बोलते हैं हम silk cotton.
Okay.
Silk cotton को भी हम रेशम की डिज़ाइन से ही बना। फिर ये हुआ अपना फेस्टिवल या मैरिज,
और मार्केट से बिल्कुल कम रेंज ही रहेगा इधर.
बहुत कम में मिलता है। ये डायरेक्ट वीवर्स प्राइस है।
Okay.
There are group of weavers associated under this tag line.
ये देखिए, ये दुपट्टा पूरा कांथा वर्क है, 44 साइज का है, हेवी हेवी वर्क का है।
ओके
तसर डाई क्या हुआ, Sarees all over work.
okay
ये साड़ी है, ये वाला दुपट्टा फर्स्ट जो दिखाया वो दुपट्टा, ये ऑल ओवर वर्क कांथा Sarees
okay. Okay, क्या स्टार्टिंग प्राइस है अपने पास?
10,500, pure silk है, वो भी silk mark tag with silk mark tag
ओके. खूप सुंदर, मस्त. और ये पूरा hand Okay.
with total hand work. ये देखिए बैक साइड देखिए, total handmade with blouse 1 metre.
Okay.
ये देखिए, वो जैसे फर्स्ट टाइम आपको जो दिखाया दुपट्टा है, ये साड़ी है,
ओके.
ये वाला साड़ी,
अच्छा, पूरा काथा वर्क है.
ये वाला 16,000 में।
वाव, खूप सुंदर, मस्त.
ये देखिए
This is one lifetime.
मस्त.
हाँ, लाइफ टाइम यूज करो।
16,000 रेट आहे त्याचे. पूर्ण बघू शकताय. याची बॅक साईड मी तुम्हाला दाखवते. अतिशय सुंदर असा हा काथा वर्क मधला पॅटर्न आहे.
ये पूरा थीम बना हुआ, पूरा तसर गाछी बाय गाछी।
तसर पे. ओके.
पल्लू बॉडी ऐसा आएगा, बॉडी एम्प्टी आएगा, दोनों साइड बॉर्डर।
ओके ओके.
बस कंथा, जैसे कि ये कांता हो गया, फुल पत्ते में काम है ना, इसमें फुल पत्ते काम नहीं है, outline काम क्या हुआ।
Okay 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 okay.
हाँ हाँ, और सब सिंगल सिंगल पीस, एक जैसा दो तीन नहीं होता ना, हैंड वर्क का है, सिमिलर टाइप का है।
अलग थोड़ा सा पैटर्न है और इसमें कलर्स भी अवेलेबल होंगे.
1 2 4 पीसेस है।
ओके.
हाँ, 4 पीसेस, 1 2 3,
और कितनी डिजाइन्स अवेलेबल है अभी?
सब सिंगल सिंगल ही होता मैम मेरा। ये जैसे कि ये सिंगल पीसेस है, हाँ, वो जैसा ब्लैक वाला सिंगल पीसेस है, Red वाला सिंगल पीसेस है, हाँ, सब।
ओके. Okay. Single lady single piece.
हाँ, एक जैसा हमारा 2-3 नहीं बना सकते मैम। ये सब तसर डाई क्या हुआ, नेचुरल नहीं है, पूरा डाई किया हुआ।
ओके. अतिशय सुंदर 10,500 पासून स्टार्टिंग रेंजमध्ये विथ ब्लाऊज ह्या सगळ्या साड्या आहेत.
और सारी विथ ब्लाउज।
स्टॉल नंबर क्या है अपना?
6 my state West Bengal, Santiniketan.
Okay okay. Thank you.
मैं भागलपुर से हूँ, बिहार, भागलपुर बिहार से। मेरे फर्म का नाम है जीनत टेक्सटाइल। ठीक है, हमारे पास एक्चुअल में मेन देसी तसर वगैरह की साड़ी वगैरह आएगी। तसर सिल्क मेन हम लोगों का है, प्रोडक्शन है तसर में।
जी.
प्रोडक्ट हमारे पास साड़ी में भी है, सूट में है और फैब्रिक्स में।
ले.
साड़ी हमारे पास जैसे ये देसी तसर की साड़ी है, ये टोटल हैंडमेड है, ये यार्न तक handmade yarn, handmade yarn, hand weaving.
वाव, खूप सुंदर.
इसमें कोई
अतिशय सुंदर असा हा साडीचा पॅटर्न आहे, लाईट वेट आहे,
पैटर्न आपको डिफरेंट डिफरेंट आ जाएगा, बहुत
मस्त. और इसमें कलर्स भी मिल जाएंगे.
कलर्स भी मिल जाएंगे, कॉन्ट्रास्ट का डिजाइन भी, कलर कॉम्बिनेशन भी अलग हो गया।
ओके, डिजाइन भी अलग रहेगा. हाँ, पैटर्न अलग है.
ये देखिए पैटर्न अलग, कॉम्बिनेशन ये अलग कॉम्बिनेशन हो गया इस तरह से।
वाव, कॉम्बिनेशन बहुत बढ़िया है इसका, खूप सुंदर. और ये सिल्वर जर का वीविंग है पूरा.
हाँ, ये सिल्वर का है, वीविंग है।
ओके.
ये आपका बॉर्डर में आएगा नीचे, ये नीचे बॉर्डर में आपका आएगा।
स्कर्ट बॉर्डर है.
हाँ, ये सब सारा handloom वीविंग है, ये कोई ऊपर से वर्क नहीं किया हुआ, ये वीविंग में है ये।
ओके. इथे अच्छा, ओके. तुम्हाला बॅक साईड दाखवते मी याची.
हाँ, ये आप देख सकते हैं वैसे ये वीविंग है।
हां.
ये सिल्क की नेचुरल बॉडी है, इसमें कोई कलर मैंने नहीं किया। ये सिर्फ पल्लू कलर है, बाकी बॉडी पूरी फुल नेचुरल है, नेचुरल सिल्क है, इसमें कोई कलर नहीं किया हुआ,
ओके. नॅचरल. वाव. आणि पूर्ण हँड विविंग आहे, तुम्ही बघू शकताय.
पूरा हैंड वीविंग, टोटल हैंड वीविंग.
पूर्ण धागे पॅक आहेत.
हाँ, विथ ब्लाउज पीस आएगा।
आणि हे
ये इसकी जैसे ब्लाउज पीस है, ये कांथा वर्क में ब्लाउज पीस है, ये पूरी बॉडी आपकी नेचुरल है, ये ऑल नेचुरल प्रोसेस, इसमें कोई कलर नहीं है।
अच्छा. ओके.
ये सिंगल पीस साड़ी होती है, इसमें कोई कलर नहीं करता।
मस्त.
इसका आपको आएगा 10,500। साड़ी हमारे पास जैसे कॉटन सिल्क वगैरह में तो 1800 से स्टार्ट है, लेकिन अगर pure silk में हम लोग आते हैं तो pure silk के 8500 से स्टार्टिंग आएगी जी।
ओके. स्टार्टिंग है.
ये तो घीचा की साड़ी होगी, तसर घीचा में, pure silk में है। ये आपको मधुबनी पेंट हो गया, ये डुपियन सिल्क साड़ी में आ गया, ठीक है। ये डुपियन सिल्क में आता है, ये भी डुपियन सिल्क में। ये देसी तसर की जो साड़ी मैंने अभी आपको दिखा रहा था वो उसी की वैरायटी है, कलर्स अलग अलग हैं।
ओके.
ये भी देसी, हाँ, ये भी देसी तसर में है।
और ये भी थोड़ा सा डिफरेंट दिख रहा है.
ये इसका नेचुरल बॉडी है, ये कलर नहीं किया हुआ, सिर्फ पल्लू कलर है, बॉडी इसकी नेचुरल।
अच्छा. ओके.
ये भी देसी तसर में आएगी। और ये भाई जो कटिया की साड़ी अभी आपको मैंने दिखाई, वो सेम साड़ी यही कटिया वाली साड़ी है।
ओके.
ये सब सिल्क में साड़ी आ गई सारी। बाकी हमारे पास फैब्रिक में देखिए, सिल्क की सारी वैरायटी सिल्क की फैब्रिक में हमारे पास आएगी। ये देसी तसर है, सारा नेचुरल में दिखा रहा हूँ मैं, कलर तो अलग है ही, लेकिन ये नेचुरल है सब।
ओके. ओके.
ये इसमें भी स्टार्टिंग हमारे पास 850 से आएगा स्टार्टिंग।
मीटर.
हाँ, 850 से हमारे पास 2600 रुपीज़ पर मीटर का कपड़ा है।
ओके. आणि हे डाय केलेलं आहे.
ये डायबल है, ये भी डायबल है।
ओके.
पटोला प्रिंट है, ये पटोला मतलब कि ओरिजिनल पटोला नहीं, इसको पटोला प्रिंट बोलते हैं इसको।
ओके. अच्छा.
ये पटोला प्रिंट है, ये 450 पर मीटर का स्टार्टिंग है।
ये क्या स्टार्टिंग मीटर है इसका? पर मीटर.
हाँ,
ओके. और इसमें भी कलर्स है.
इसमें भी कलर्स है, पटोला है, अजरक है, इस टाइप का प्रिंट में आएगा ये सब।
ओके. हाँ.
ये सब इसमें कॉटन लीलन में आएगी कपड़ा, ये सब कॉटन लीलन में आएगा।
जी.
प्योर लीलन में भी है, जैसे कि प्योर लीलन में यहाँ रखा हुआ है। प्योर लीलन में और भी कलर है हमारे पास, बहुत सारे कलर मिल जाएंगे। Pure Linen white है, कलर सब है, लाइट कलर, बहुत सारे कलर रखे हुए हैं और भी नीचे।
okay.
बाकी फिर ड्रेस मटेरियल सब आएगा, ये सब कॉटन में भी आएगा।
ड्रेस मटेरियल. ओके. क्या है इसका प्राइस?
ये प्योर कॉटन हो गया,
क्या प्राइस जाएगा इसका?
ये 1200 की वर्ली आर्ट।
कॉटन ही है.
हाँ, ये कॉटन सिल्क में आ गया, ये प्योर कॉटन में नहीं आया।
ओके.
ये प्योर कॉटन है, ये कॉटन सिल्क है।
अच्छा.
इसमें वर्ली आर्ट भी आ गया, इसमें मधुबनी आर्ट भी आता है। जैसे ये मधुबनी आर्ट हो गया, इसको ये मधुबनी आर्ट हो गया।
अच्छा, हे मधुबनी.
इसमें आप देख सकती हैं, एक जैसे दुपट्टा मैं खोल के दिखाता हूँ, ये सिंगल कलर है, ऐसे मल्टी कलर भी है हमारे पास, मल्टी कलर सब भी इसमें आप देख सकते हैं।
ओके. अच्छा, हा दुपट्टा.
ये इसका दुपट्टा आ गया, ये इसका टॉप है, ये इसका बॉटम मैंने डाल दिया है। बाकी कलर तो सबके अलग अलग मिल जाएंगे आपको और भी।
जी.
स्टार्ट वन। मेरा नाम ज़हीन मोहम्मद कुरैशी है, प्रदेश से आया हूँ मैं। यहाँ पर मैं चंदेरी का स्टॉल मैंने लगाया हुआ है। चंदेरी साड़ी मेरे पास अवेलेबल है।
ओके.
ये जो साड़ी आप देख रहे हैं ये चंदेरी का ट्रेडिशनल साड़ी है जो handloom के ऊपर हाथ से बना हुआ है।
ओके.
ये सिल्क बाई सिल्क है और इसमें जरी का काम किया हुआ है।
अच्छा. प्युअर जर है पूरा.
हाँ, प्योर जकार्ड का बॉर्डर है, ये सब बॉर्डर है। ये चंदेरी का एक नलिया काम के ऊपर सिल्क बाई सिल्क पट्टू सिल्क साड़ी है जो अभी ट्रेंड में अभी आजकल चल रहा है, बहुत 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 पहनने को चल रहा है।
अच्छा. बहुत ट्रेंड में है.
एक नलिया काम के ऊपर मीनाकारी काम है चंदेरी का, पूरा हैंडमेड साड़ी है पूरा।
अच्छा.
ये pure silk बाई सिल्क है, 100% pure silk sari है।
ओके, खूब सुंदर. और इसमें भी कलर्स मिलेंगे.
इसमें कलर मिल जाएगा।
क्या रेंज आता है इसका?
ये 22,400 का है।
22,400 रुपयाची ही चंदेरी सिल्क साडी आहे, प्युअर चंदेरी.
ये भी चंदेरी का एक नलिया काम है, इसमें सिल्वर जरी का वर्क किया हुआ है।
ओके.
ये handloom का pure silk गोल्डन जरी का पर्दा है, सिल्वर जरी का काम है, गोल्डन बॉर्डर है,
आणि गोल्डन जरीचा पदर दिलेला आहे. आणि बॉर्डर पण अशी गोल्डन सुंदर दिलेली आहे, मस्त.
गोल्डन।
और इसका प्राइस?
इसका प्राइस 22,800 का है।
ओके. हे 6000च्या रेंजमधल्या प्युअर चंदेरी सिल्क साड्या आहेत, मस्त.
ये सिल्क बाई कॉटन है। हाँ, ये चंदेरी का हिरन मोटिव का साड़ी है, हिरन का जोड़ा उसका बनाया हुआ है साड़ी का। ये सिल्क बाई कॉटन पे है, 15,000 का साड़ी है।
और ओके, और जरी में भी
हाँ, जरी का वर्क है, सिल्वर एंड गोल्डन दोनों जरी का वर्क किया। ये चंदेरी के सूट पीस हैं, कुर्ता एंड दुपट्टा। इसमें भी ये पूरा हैंड से बनाया हुआ मोर का डिजाइन है। ये 5500 का है, डिस्काउंट करके 4400 का पड़ेगा। नहीं, ये चंदेरी का silk by silk mashru weaving पे साड़ी है, मशरू बॉर्डर है, सिल्क बाई सिल्क साड़ी है, black and red का कॉम्बिनेशन दिया हुआ है पूरा।
Wow, black colour
ये मशरू वीविंग साड़ी है।
खूप सुंदर. मशरू विविंग आणि पूर्ण अशी जरीचा पदर आहे, छान मस्त.
हाँ,
अशा प्युअर चंदेरी सिल्क, हां, प्युअर चंदेरी सिल्क साड्या खरेदी करायचे तर एक्झिबिशनला व्हिजिट करा.
pure silk.
20 ऑगस्टपर्यंत सिद्धी बँकेट हॉलमध्ये हे एक्झिबिशन सुरू आहे. कितना ग्राम वजन है इसका? <laughs> 50 ग्राम भी नाही आहे, 50 ग्राम पण वजन नाही, एवढी लाईट वेट साडी आहे.
<laughs>
दिवसभर जरी कॅरी केलं तर साडीचा, हां <laughs> खूपच कम्फर्टेबल, तुम्ही बघू शकताय.
हाँ, कोई दिक्कत, बहुत कंफर्टेबल साड़ी है। ये प्रिंटेड में है Chanderi silk by cotton, Multani Ajrakh hand block print sarees है।
अच्छा, उसका क्या जाता है रेंज?
ये बगरू प्रिंट है, 5500।
ओके.
ये 4000। ये बगरू प्रिंट साड़ी है। ये ब्लैक में प्लेन साड़ी, पल्लू और बॉर्डर दी। ये देखिए, ये भी ब्लॉक्स हैं, ये स्क्रीन नहीं है।
सुंदर.
हाँ, thank you. ये कलमकारी।
कोटा राजस्थान से है, कोटा साड़ी है, लखनऊ चिकन के ऊपर काम है, स्कर्ट बॉर्डर में आता है और पल्ला पूरा 1.25 मीटर का है।
अच्छा, हे बघा 1500 रुपयाची स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला यांच्याकडे ह्या साड्या बघायला मिळतील.
हाँ, ऐसे ही सब
याच्यामध्ये पण कलर डिझाईन भरपूर बघायला मिळतील.
ये, हाँ, ये गुलाब बूटा है, ये सारे सूट लगे हैं सब 3500, 25, 2000 की रेंज में है।
ये भी बहुत बढ़िया पीस है. ओके, और वो बैक साइड वाली साड़ीज?
ये साड़ी है सब, कोई 35 है, 4000 है, 25 है, ऐसी रेंजों में सब लगे हैं।
ओके, पूर्ण हात हँड ब्लॉक प्रिंटेड या साड्या आहेत, एकदम लाईट वेट, खूप सुंदर.
हैंड।
3-3.5 हजारच्या रेंजमध्ये तुम्हाला या प्युअर कोटा सिल्क साड्या या ठिकाणी बघायला मिळतील. तर इथे बघू शकता अतिशय सुंदर अशा या कोटा सिल्क साड्या आहेत, प्युअर राजस्थानी कोटा आहेत. अतिशय सुंदर सुंदर साड्यांचे पॅटर्न तुम्हाला यांच्याकडे बघायला मिळतील. हे बघू शकता, मस्त. यात कलर वगैरे अवेलेबल होतील तुम्हाला. आणि ऑल ओव्हर असं पूर्ण याच्यावर असं विविंग केलेलं आहे आणि स्कर्ट बॉर्डरमध्ये तुम्हाला बघायला मिळेल आणि हे शोल्डरपर्यंत विविंग असणार आहे, प्युअर राजस्थानी कोटा सिल्क. आणि इथे बघू शकता हे सगळं प्रिंटेडमध्ये कलेक्शन आहे. 1500च्या स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला हे सगळं बघायला मिळणार आहे. इथे बघू शकताय भरपूर कलेक्शन, भरपूर डिझाईन्स तुम्हाला कोटा सिल्क साड्यांमध्ये मार्केटपेक्षा 25 ते 30% कमी रेटमध्ये तुम्हाला हे सगळं कलेक्शन या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. सो सिद्धी बँकेट हॉल या ठिकाणी नक्की व्हिजिट करा. खूप सुंदर सुंदर अशा साड्यांचे वेगवेगळे पॅटर्न तुम्हाला बघायला मिळतील.
वेस्ट बंगाल कोलकाता से आया हूँ।
हम्म.
ये प्योर मलाई कॉटन आएगा, पूरा हैंड वीविंग jamdani का आएगा, no machine, pure hand weaving.
वाव, अच्छा, Okay.
120 count का धागा आएगा।
हम्म हम्म
Total 6.5, 1 metre blouse, 5.5 sari. आपका प्योर मसलिन एंड मुगा में पूरा वीविंग के साथ आएगा।
हम्म
जितना सीक्वेंस है पूरा वीविंग आएगा With checks.
ओके. हम्म हम्म हम्म
हाँ, ये प्योर टिश्यू आएगा। ये टिश्यू 45,000 पर किलो आता है। 10 साल यूज़ करो, टिश्यू ऐसा ही रहेगा, कभी काला नहीं पड़ेगा, खराब नहीं।
ओके.
पूरा चेक्स के ऊपर आएगा। अरे वीविंग, ये सीक्वेंस जो है ये वीविंग बोथ साइड आएगा।
अच्छा, ये क्या है?
ये अंदर सेटिंग है, चिपका हुआ नहीं है।
हम्म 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 चिपका हुआ नहीं, पूरा सेटिंग वाला है.
वैसे ये आएगा आपका बिग बिग चेक में, और एक आएगा स्मॉल चेक, ये भी सेम मटेरियल,
ओके. 11,500ची साडी आहे, फार सुंदर आहे, तुम्ही बघू शकताय. अशा सुंदर सुंदर तुम्हाला jamdani साड्या या ठिकाणी बघायला मिळतील.
पूरा वीविंग आएगा,
खूप सुंदर कलेक्शन आहे. अगदी 100-200 ग्राम साड्यांचं वजन आहे. तुम्हाला जर अशा प्रीमियम एक्सक्लुझिव्ह साड्या खरेदी करायच्या असतील तर या एक्झिबिशनला तुम्ही नक्की व्हिजिट करा. 20 ऑगस्टपर्यंत हे एक्झिबिशन असणार आहे. Siddhi Banquet Hall, DP Road, Pune या ठिकाणी. पुरा हँड वेविंग आहे.
पूरा हैंड वीविंग आएगा। ये आपको जब उल्टा,
वाव, खूप सुंदर. 48,000, खूप सुंदर, प्रीमियम, एकदम एक्सक्लुझिव्ह, सुंदर. तुम्ही बघू शकताय पेंटिंग केल्यासारखं एकदम हँडवर्क केलेलं आहे याच्यावर आणि पूर्ण धाग्याचं काम आहे.
जैसे ये आएगा प्योर मटका में, मटका एंड मसलिन आएगा, jamdani वीविंग के साथ आएगा।
अच्छा,
ये भी ये आएगा 10,500 विथ ब्लाउज आएगा।
ओके ओके.
8 साड़ी में 6.5, 1 मीटर ब्लाउज, 5.5 साड़ी आएगा, पूरा हैंड वीविंग आएगा।
वाव, क्या बात है, खूप सुंदर, छान, मस्त, एकदम लाईट वेट, pure silk साड्या एकदम लाईट वेटमध्ये.
ये आएगा प्योर टसर में,
ड्रेस मटेरियल में भी वैरायटी अपने पास, only top and dupatta.
टॉप एंड, हाँ, हैंड वीविंग आएगा, Top and dupatta. जैसे ये आएगा प्योर काथन में, मलबारियन काथन, ये आएगा 13,000।
Okay. 13,000, ओके.
सब डिफरेंट डिफरेंट आएगा। जैसे आएगा प्योर रेशम में डिस्काउंट है, जैसे आएगा प्योर मसलिन में, बहुत सारा आएगा।
ओके, बहुत सारी वैरायटी है और एकदम रिजनेबल प्राइस में मिलेगा. डायरेक्ट वीवर्स है तो
हाँ, आइए तो हम लोग गवर्नमेंट सोसाइटी से आया हूँ, ठीक है, वो रीजनेबल रेट कम रेट।
ओके, तो रेट कम रहता है मार्केट से. फ्रेंड्स, सगळ्यांच्या आवडीची महाराष्ट्राचं महावस्त्र म्हणून समजली जाणारी yeowla पैठणी आता आपण पुढे एक्सप्लोअर करणार आहोत. डायरेक्ट वीवर्सकडून आपल्याला या ठिकाणी पैठणी खरेदी करता येणार आहे. नमस्कार दादा, स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार. तुमच्या ऑडियन्सला फायदा असा होणार आहे की थेट तुम्हाला व्ह्युअर्सकडून साडी भेटणार आहे.
व्ह्युअर्स कडून ओरिजिनल पैठणी मिळेल त्यांना, म्हणजे त्यांची
आणि तुम्ही पुण्यामध्ये कुठल्याही शॉपला जाऊन व्हिजिट करायची, आमच्याकडनं जी पैठणी साडी घेऊन जाणार त्याच्यात आणि त्या साडीच्या रेंजमध्ये कुठला तरी डिफरन्स असणार 100.
ओके, मी मार्केटपेक्षा 30 ते 40% कमी रेटमध्ये या ठिकाणी खरेदी करता येतात या साड्या. याचं कारण असं आहे की आपण डायरेक्ट वीवर्सकडून घेतोय.
आता ही आपल्याकडे ट्रेडिशनल पैठणी आहे.
मार्केटमध्ये जी साधारण रेंज पुण्यामध्ये जरी धरली तर साधारण 14 ते 15 हजाराच्या पुढे असणार.
ओके.
माझ्याकडे हिची 12,000 रुपये कॉस्ट आहे फक्त.
फक्त.
आता ही झाली ट्रेडिशनल पैठणी, त्यामध्ये माझ्याकडे ब्रॉकेट पण अवेलेबल आहे. आता ही फॅन्सी पैठणी आहे, ही तुम्हाला इथे 25,000पर्यंत भेटू शकते.
ओके.
आता मी माझ्याकडे तुम्हाला भेटणार ही साडी फक्त आणि फक्त 18,500 रुपये. पैठणीमध्ये तुम्हाला कुठलाही डुप्लिकेट म्हणून देणार नाही. मी व्ह्युअर्स आहे, मी व्ह्युअर्स सांगून देणार तुम्हाला ओरिजिनल पैठणी आणि डुप्लिकेट पैठणी मधला डिस्टन्स सुद्धा सांगणार.
मला एक हां, मला तो फरक सांगा की काय फरक असणार आहे ओरिजिनल पैठणीमध्ये?
आता ही ओरिजिनल पैठणी आहे, हे बघा फ्रंट साईड सेम तशीच बॅक साईड पीस तुम्हाला सेम असणार आहे.
बरोबर. ओके.
कुठलंही कटिंग काम तुम्हाला दिसणार. कस्टमरला मी दाखवू शकतो, फरक दाखवू शकतो.
फरक दाखवू शकतो आपण.
हे बघा आता ही pure silk आहे, पूर्ण कडियल पैठणी आहे.
मार्केटमध्ये मिळते ती.
हो, 100% भेटते.
हं, हं, हं.
आणि ही कडियल पैठणी म्हणून ओळखली जाते. आता इथे बघू शकता तुम्ही, इथे जर जरी काम आहे इथे तरी बॅक साईडला रेशीम येणार तुम्हाला, ही डुप्लिकेट आहे.
हं, हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
दुसरी गोष्ट अशी कटिंग येणार पूर्ण.
हं, हं.
आणि ही जी मी तुम्हाला पैठणी दाखवली याची कुठंच धाक्या अडकणार नाही, पूर्ण विविंग मध्ये आहे.
हं, हं. ओके. हं, हं, हं.
हा तुम्हाला फरक सांगितला. आणि तुम्हाला इथं आल्यानंतर मी 100% प्युअर साडीच देणार आणि ओरिजिनल पैठणी देणार, याची मी खात्री देतो तुम्हाला.
ओके. हं, हं, हं. ओके.
याच्यामध्ये सिंगल मुनिया ब्रॉकेट पैठणी पण अवेलेबल आहे.
हं, हं.
अशा असंख्य व्हरायटीज माझ्याजवळ अवेलेबल आहे. आता ही कडियल पैठणी yeowla पैठणीमध्ये जशी ही तुम्हाला मी दाखवली कडियल पैठणी, बट पॉवर लूम ही हँडमेड आहे पूर्ण, ही येवल्यामध्ये तयार केलेली आहे.
ओके. हं, हं. हं. ओके. हं, हं. तुम्ही येवल्याहून आलात मग?
टिश्यू हो, येवल्यामधून आलेलो आहे.
ओके.
आम्ही श्रीकृष्णाई पैठणीमधून आलेलो आहे आणि तुमच्यासाठी खूप साऱ्या अशा व्हरायटी घेऊन आलेलो आहे का तुम्हाला ते 100% आवडतील.
हं, हं. ओके.
खूप साऱ्या व्हरायटी माझ्याकडे. आणि ते pure silk च्या व्यतिरिक्त कॉटनमध्ये बी yeowla मॅन्युफॅक्चरिंगमध्ये मी तुम्हाला खूप सारे प्रोडक्ट घेऊन आलेलो आहे.
अच्छा, हे कॉटन पैठणी आहे का मग?
हो,
वॉव! क्या बात है!
हा, हे बघा येवल्यामधली कॉटन पैठणी ती पूर्ण हस्तकलेवर तयार झालेली आहे.
पहिल्यांदाच मी ऐकते कॉटन पैठणी. अच्छा.
जसं बाकी साईडला पैठणी कॉटन पैठणी पॉवरलूमवर तयार होते, ही माझ्याकडं पूर्ण हँडमेड तयार झालेली आहे.
हं, हं. ओके.
आता तयार झाली आहे. ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं का pure silk चा बॅक साईड तसंच कॉटनचाही बॅक साईड तुम्ही बघू शकता सेम असणार आहे.
हं, हं. हं, हं. राईट. Same, same.
हे बघा पूर्ण पॅकअप असणार आहे.
धागे पूर्ण पॅक आहेत. खूप सुंदर. म्हणजे ओळखायची असेल तुम्हाला प्युअर पैठणी तर अशा प्रकारे ओळखू शकता.
ओळखूही शकता आणि खरेदीही करू शकता. 100% गॅरंटी संघ देणार मी. आणि याची कॉस्ट आहे फक्त आणि फक्त 9,000 रुपये, 9,000 रुपये.
क्या बात है!
आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर माझ्याकडे माझ्या सर्व साड्यांना असा सिल्क मार्क लागलेला आहे.
अच्छा.
तुम्ही तो कोड स्कॅन करून सुद्धा बघू शकता.
हं, हं, हं.
ह्यो सिल्क मार्क आहे आमचा.
ओके.
सेम ती पण आम्ही yeowla पैठणीची कॉपी आणलेली आहे, हे बघू शकता तुम्ही.
हं.
सेम टिपिकल बॉर्डर येणार.
ओके. फक्त 1000 रुपीजमध्ये.
हो, फक्त 1000 रुपीज.
हं, हं.
मोर येणार बुट्टीवर
ओके. मस्त.
आणि त्याचा पदर येणार, हा पदर असणार आहे आणि हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस असणार आहे.
सो हं, हं, हं.
36 नंबर पासून तर 44 नंबर पर्यंत तुमच्यासाठी पैठणीचं जॉकेट अवेलेबल आहे माझ्याकडे. हे मार्केट प्राइस तुम्हाला इथे भेटणार 4,500 ते 5,000 रुपयाला, माझ्याकडे तुम्हाला फक्त आणि फक्त भेटणार 2,800 रुपयाला.
ओके.
हे बघा, माझ्याकडे खूप छानशी अशी टोपी पण आहे, याच्यामध्ये पण माझ्याकडे खूप साऱ्या व्हरायटी आहे.
ओके.
आता सध्या गणपती फेस्टिवल येतोय, गणपती फेस्टिवलसाठी सगळ्यांना मी सांगू इच्छितो, आमच्याकडं कोटची लागल तितके प्रोडक्ट अवेलेबल आहे. त्यामध्ये 2 ते 3 व्हरायटी आहे, तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता.
हे कार्ड आहे.
हे येवल्याला तुम्ही कधी आले तर माझ्या शॉपलाही व्हिजिट द्या, माझ्या कारखान्यालाही व्हिजिट द्या.
ओके.
आणि माझा नंबर आहे 9028 16 28 55.
फ्रेंड्स, मी तर खूप आश्चर्यचकित झालेले आहे, कारण या ठिकाणी खूप सुंदर सुंदर प्युअर सिल्कच्या 14 वेगवेगळ्या राज्यांमधल्या सिल्कच्या साड्या आहेत आणि त्याही मार्केटपेक्षा 30 ते 40% कमी किमतीमध्ये. आश्चर्यचकित करण्यासारख्या किमती आहेत. आता आपण या ठिकाणी पटोला साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
पटोला बोलते हैं, पोचमपल्ली.
जी, ओके
ये स्पन पटोला डबल इकत है. ये कम से कम 50,000 से स्टार्ट है इसका वजन है.
ओके. और इस पे सिल्क मार्क भी है.
सिल्क मार्क भी है, handloom मार्क भी है.
तुम्ही अच्छा, 12 ते 15 हजारच्या रेंजमध्ये ह्या पटोला सिल्क साड्या आहेत.
गदवाल निकालना, गदवाल
इकत पटोला, कॉटन gadwal silk sari आहे, 6 ते 7 हजारच्या रेंजमध्ये आहे.
cotton, cotton Gadwal. ये कॉटन
अच्छा, फक्त आणि फक्त 21,000 मध्ये.
21,000.
मस्त.
ये भी अच्छा लेके होता है इसमें.
और इस पे भी 30% लेस हो जाएगा. खूप सुंदर इथे बघू शकताय, प्युअर पटोला सिल्क साडी आहे, 50,000ची साडी आहे आणि लाईफ टाईम चालणारी ही साडी आहे. अतिशय सुंदर याचं फॅब्रिक आहे. ओरिजिनल प्युअर पटोला सिल्क साडी, 50,000 किमती. तेलंगणा स्पेशल गोलबामा सिल्क साडी तुम्ही इथे बघू शकता. अतिशय सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे आणि साडीचा पॅटर्न अतिशय एकदम ट्रेडिशनल हा साडीचा पॅटर्न आहे. प्युअर सिल्कमध्ये आहे, लाईट वेट आहे, जवळपास 200 ग्राम वेट असेल या साडीचं. इतकी लाईट वेट साडी आहे, इझी टू कॅरी आहे. प्युअर कांजीवरम, बहुत बढ़िया.
100% प्योर।
और स्टार्टिंग कलेक्शन क्या है अपने पास?
हाँ, इसमें बहुत स्टार्टिंग आपको आएगा मैडम, पूरा handloom का आएगा, देख लीजिए।
ओके. क्या स्टार्टिंग है इसका?
ये आपको 18,500 आएगा आपको, 500 पूरा handloom का।
18,500. और लास्ट प्राइस क्या रहेगा अपने पास?
50,000 तक आएगा आपको, ब्राइडल के लिए आएगा, अटैच है पूरा पूरा handloom का होता है।
ओके.
ये कांजीवरम का ब्राइडल कलेक्शन है, शादी के लिए लेते हैं सभी।
ओके, क्या रेंज है इसका?
40,000 का है मैडम।
ओके, कुछ डिस्काउंट है या फिक्स प्राइस है?
हाँ, 20% लेस होता है मैडम इसमें।
ओके, 20% लेस होणार आहेत.
हाँ मैम, हाँ, 100% pure Kanjeevaram handloom का होता है।
खूप सुंदर बघू शकताय pure. वाव, और भी बहुत सारा कलेक्शन है.
हाँ मैडम, बहुत सारा है ये।
ओके, 12,500 after discount.
हाँ ma'am, After discount
okay, और इसका रेंज
इसका 12,000 है ये मैम।
12,000. पूर्ण विविंग आहे, इकतचं विविंग आहे.
हाँ, पैठनी पैठनी पल्लू आएगा, बॉर्डर विथ पल्लू।
ओके, पैठणी आणि इकतचं कॉम्बिनेशन, कलर वाव, चेक्स में, वाव, बहुत बढ़िया.
हाँ मैम, कांजीवरम पे आएगा, मल्टी कलर आएगा। हाँ मैम,
क्या रेंज है इसका?
ये आपको 10,500 आएगा आफ्टर डिस्काउंट।
10,500. बिल्कुल लाइट वेट साड़ी है.
हाँ मैम, ये आपको 15,000 आएगा आफ्टर डिस्काउंट मैडम।
क्या प्राइस रेंज आता है इसका? 15,000, 15,000.
Yes ma'am. हाँ मैम,
खूप सुंदर असा हा पॅटर्न आहे, पूर्ण ऑल ओव्हर विविंग आहे.
मैसूर जॉर्जेट बोलते हैं मैडम इसका।
अच्छा.
मल्टी कलर में आ गया पल्लू, मतलब ऐसा छोटा पल्लू आएगा।
अच्छा, छोटा वाला, छोटा पल्लू.
इसमें ब्लाउज आएगा, ब्रोकेट ब्लाउज, ब्रोकेट ब्लाउज बोलते हैं।
हाँ, ब्रोकेट का. ओके, खूप सुंदर, मस्त, एकदम सिल्की सिल्की है.
हाँ सर, इसमें भी कलर्स मिलेगा। हाँ मैडम, प्योर, हाँ प्योर जरी आएगा, pure silk, tissue, tissue by tissue Kanjeevaram पे।
50,000. okay, tissue है. ओके.
ये पावर लूम पे होता है मैडम।
अच्छा, पावरलूम वाली है, handloom नहीं है.
हाँ मैम, नहीं, ये आपको 10,000 तक आएगा।
इसका क्या प्राइस रेंज आएगा फिर? 10,000.
हाँ मैम।
ओके. सो फ्रेंड्स, अशा प्रकारचं खूप सुंदर असं प्युअर handloom सिल्क साड्यांचं कलेक्शन खरेदी करण्यासाठी या एक्झिबिशनला एकदा नक्की व्हिजिट द्या. हे एक्झिबिशन पुण्यामध्ये Siddhi Banquet Hall, DP Road, Pune या ठिकाणी सुरू आहे आणि 15 ऑगस्ट ते 20 ऑगस्टपर्यंत हे एक्झिबिशन असणार आहे. सो लवकरात लवकर या एक्झिबिशनला भेट द्या आणि या ठिकाणी मार्केटपेक्षा 30 ते 40% कमी प्राईजमध्ये साड्या खरेदीचा आनंद घ्या.